डॉक्टर शोएब हाशमी यांच्या एशियन हॉस्पिटल तर्फे बालाजी नगर परिसरात मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये स्थानिकांसह इतर परिसरातील नागरिक यांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला.
आज डॉक्टर शोएबजी हाशमी एशियन सिटी केअर हॉस्पिटलचे संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली BP, sugar, ताप, खोकला या सर्व गोष्टींचं मोफत आज इथं तपासणी होती. तसंच आमच्या छत्रपती क्रीडा मंडळाचे कार्याध्यक्ष श्री रणजित भाऊ साळवे यांच्या पुढाकाराने हा स्तुत्य उपक्रम इथं राबवला गेला. त्याबद्दल आम्ही डॉक्टर शोएब हाशमी सरांचे तसेच रणजित भाऊ साळवे यांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण जसं की म्हणतो अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, तसंच रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. या माध्यमातून यांच्या हातून अशीच ही रुग्णसेवा दिवसेंदिवस घडत राहो ही गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.